सगळ्यांच्या घरामध्ये असा जुना फोन असतोच, जो की कोणत्या पण कोपऱ्यामध्ये पडलेला असतो आणि विकायला गेल्यावर दुकानदार म्हणतो,
डेढ़ सौ रुपया देगा.
तर चला, तुम्हाला जुन्या फोनचे चार उपयोग सांगतो, जे की तुम्हाला कोणीही सांगणार नाही आणि शेवटचा उपयोग बघून तुमचं डोकंच फिरून जाईल.
अरे, मुझे चक्कर आने लग गया.
माझ्या गाडीत कोणताच डॅश कॅम नाहीये, पण मी माझ्या जुन्या फोनलाच माझ्या गाडीसाठी डॅश कॅम बनवून टाकलं. यासाठी फक्त ड्रॉइड डॅश कॅम ऍप्लिकेशनला इन्स्टॉल केलं आणि फोनला अशा प्रकारे चार्जिंगला लावलं आणि लिटरली हे ऍप्लिकेशन व्हिडिओ रेकॉर्डिंग सोबत गाडीचा स्पीड देखील दाखवतं आणि यदा कदाचित काही जर झालं तर याचं फुटेज देखील माझ्याकडे असतं. नंबर दोन, मीटिंग अटेंड करायला माझ्या पीसीला कॅमेराच नाहीये. मग मी ड्रॉइड कॅम नावाचं ऍप्लिकेशन इन्स्टॉल केलं आणि पीसीला कॅमेरा कनेक्ट केला आणि त्यानंतर रिझल्ट तुम्हीच बघा. नंबर तीन, घरात जर छोटी मुलं असतील तर फोन पडण्याची भीती ही असतेच. त्यामुळे तुमच्या जुन्या फोनमधील सगळ्या ऍप्लिकेशनला अनइन्स्टॉल करा आणि लहान मुलांसाठी प्ले स्टोअरवरून हे एज्युकेशनल ऍप इन्स्टॉल करून त्यांना तुमचा जुना फोन देऊन टाका. नंबर चार, शेवटचं आणि माझा फेवरेट. हे बघा, मी माझ्या जुन्या फोनला सीसीटीव्ही कॅमेराच बनवून टाकलं. त्यासाठी प्ले स्टोअरवरून मी अल्फ्रेड सीसीटीव्ही कॅमेरा या ऍप्लिकेशनला इन्स्टॉल केलं आणि महत्वाचं म्हणजे हे ऍप्लिकेशन पूर्णपणे सीसीटीव्ही कॅमेरासारखंच काम करतं. मग मी जगात कुठेही असू तरी पण मला घरी काय चालू आहे हे सर्व मला कळून जातं आणि मी ते रेकॉर्ड पण करू शकतो.